रुपये रुपये
काय हे घरी असलं की उघड डोक्याला वैताग देते तर. हा एक तर जेवत नाही तर काय करत नाही तर, आणि गावात लगेच रुपया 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 करत हाका मारते येते तर माणसाला धुणं पाणी पडलंय, धुवायचं ही पडलंय या.
ते राहू दे, इकडे ये.
इकडे ये.
इकडे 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 लवकर.
उगाच कालवा करत येते तर माणसाला.
पटकन ये, पटकन ये. असा आनंद झालाय मला लय मोठा.
धुणं धुवू का नको येऊ तुमच्या घरीच आता.
या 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 या, लय मोठा आनंद झालाय बाप्पा, तुम्हाला काय सांगून उपयोग आहे. चला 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 चला.
तुम्ही काय सुट्टीला असलं की मग आता असं घोड्यावर कसं येत आहो लगेच कडक बडक कपडे घालून सकाळ सकाळ बूट बीट घालून गेलं गावात, गावात महागारी आलं लगेचच.
गोहाडा ना हो, लय मोठा घोडा आलाय, पण काय विचारलं नाही.
काय चाललंय आता? तुमचा नेहमीचाच आनंद असतो की आम्हाला काय माहिती घरी असल्यावर.
नेहमीच नेहमीच आनंद नाही, ही वेगळा आनंद झालाय मला थोडा थोडासा.
मग काय बसू का आता? बसू का?
मी बस जा असं.
बसा की तिथं खटावर.
तर विषय काय माहित आहे का, भाकरी कालवून झाले का?
काय भाकरी कालवण तुम्ही म्हणला सकाळी मी सुट्टी असल्यावर जेवत नाही, मग पोरांपुरत्या चारच चपात्या केल्या.
मग तीच आनंद आहे, दुसरा काय.
मग कशाला घर बाहेर ना मला घरात बोलवलं लगेच, धुणं पाणी सोडलं तुमच्या मागं लगेच लागायचं.
<laughs> तर आता एक नंबर असा विषय झालेला आहे.
काय झालेलं आहे
आता हे मला इंग्लिश वाचा येत नाही आणि पोस्टमन मला गावात आवाज दिला, घोडके घोडके.
मग? काय झालं? काय आहे नेमकं? हा
मी म्हणलं काय, आता मला काही इंग्लिश वाचा येत नाही. त्यानं नाव सांगितलं धन्यश्री सहदेव घोडके.
बघू इकडे द्या मला काय आहे.
आणि त्याच्यावर मला जरा थोडासा अंदाज आला, हे गुगलचं चित्र दिसल्यावर, अरे काय आहे नक्की घोळ.
हा मग काय झालं? बघू इकडे द्या बरं, मला पण बघू द्या.
आणि मी तिथंच मग टार टार फाडलं.
तुम्हाला दमन धीर कुठल्या गोष्टीचा नसतोय अजिबात सुद्धा.
आता काय आहे तर मला पण काय कळत नाही. सांगतो मी. पिन नंबर आलेला आहे. आता कसा आलाय, कुठं आलाय, कसा आलाय काय आपल्याला काय वाचा येत नाही, तरी मी तुला दाखवतो काय असतंय ह्यात, काय असतंय ते.
मग तुम्हाला वाचा येत नव्हतं ना, पण काय गरज होती का मग फाडायची लगेच गावात एवढी लगेच उदूस करायचा?
आता आपण लावली होती झाडं 1.5 वर्षापूर्वी, आताशी त्याला कळ्या आल्या, आता फळं येणार.
हा होय होय,
म्हणजे किती फळं येणार ते आपल्याला काय माहित नाही.
तवरच उड्या मारायला लागली या.
<laughs>
अजून कुठल्याच्या कुठं त्याला लांब लांब पास करायचा आहे.
प्रवास अजून लांब आहे, पण आपली युट्यूब फॅमिली मोठी आहे, त्यामुळं आपलं फळ आपल्याला मिळेल लवकर.
हा हा तेवढं आहे खरं, तेवढं आहे, तेवढं आहे.
आपलंही थोडंसं काम दाखवतोय, त्यांचाही आपल्याला सपोर्ट आहे, त्यामुळं त्यांच्या आशीर्वादानं, भगवंताच्या आशीर्वादानं हे आपल्याला लवकरच आलंय, लवकर आलंय.
म्हणजे आम्हाला पिणं आलंय बर का, ह्यांना काय माहिती नव्हतं काय आहे म्हणून, पण हे गावात ह्यांनी फाडून आणलाय.
पेन आलाय नंबर ही. आता ही याला मग मी गावात असं फाडून आणलं इकडून. हां
मग ह्याच्यावरनं ओळखलं काय कुणास ठाऊक ह्यांनी, ह्याच्यावरनं ओळखलं बघा.
हां, गुगल नुसतं लिहिलेलं, मला काय इंग्लिश वाचायचं नाही लय लय.
तर आम्हाला खरंच आनंद झालाय बरं का. आणि आम्हाला वाटत नव्हतं, आम्ही किती दिवस झाले, चांगलं बरेच 1.5 वर्ष झालं का आपण व्हिडिओ बनवतोय आम्ही, म्हणजे वाटत नव्हतं आम्हाला येईल आणि आमचं ही एवढी प्रोसेस सक्सेस होईल म्हणून, आणि झाली खरं तुमच्या प्रेमापोटी झालंय ही सगळं.
1.5 वर्ष हां चालतंय बाबा, हे सकाळी फाडलं होतं.
हे असं आहे माझा विषय. आता इंग्लिशमध्ये आहे सगळं, तर आलेलं आहे, असू द्या. तर हे नावानं आलंय, त्यात असतंय काय काय लिहिलेलं इंग्लिशमध्ये, पोरं आल्यावर वाचल आहे ना, पोरगं आल्यावर वाचल काय असेल त्याच्यावर, कुठं असतंय काय असतंय ते तेच ते बघन. तर ओके,
इथं नाव दिलंय किंवा माझं एवढ्या मोठ्या अक्षरात तिथं मग
नाव लिहिलंय ते नाव लिहिलंय, नाव लिहिलंय, आलंय आणि बायकोचं नावावर आलंय, माझं नाही आलंय, बायकोचं नाव आलो.
माझ्या नावावर आलंय. <laughs> आनंद लय झालाय बरं का आम्हाला.
काय आता अवघड झालं, बरं असू द्या, एक नंबर आनंद असू द्या, हे आनंद असाच राहणार आहे कायम.
हा
तर बघा ही. तर आता मग जाऊ का गावात?
कशाला गावात?
झाले का आता काम माझं?
आता हे आलं एवढं मोठं आलं, त्याला मोबाईल मध्ये टाकायला लावायचं पोराला आल्यावर, अजून त्याला येते का नाही माहिती.
ही कारण त्याच्या त्यात अजून लय ते बघू नंतरचा विषय आहे ते आता बघूया, जाईल वर्षभर अजून बघूया.
मग काय नुसतं घरात ठेवायचं का मग आता ही वर्षभर?
हा, मग तिथं काय आपल्या हातात असतं होय का, आपल्या हातात काय नाही. तर चला, हे आता हे आहे ते आता प्रोसेस बघू पुढची काय आहे, काय आपल्याला एवढं माहित नाही, तर बघूया काय करायचं.
तरी झालं हे तुमच्या म्हणजे तुम्ही साथ दिल्यामुळे झालं खरं तर. आम्हाला गुगल पिन आलाय आणि हा गुगल पिन आलाय, ह्याच्यामुळची पण प्रोसेस होणार आहे.
हे आशीर्वाद आत्ताशी आलाय, प्रोसेस होईल लवकरच असं वाटतंय.
हा होईल असं होईल असं आम्हाला म्हणजे अंदाज आलाय, कारण गुगल पिन आल्यामुळे आम्हाला
आलाय, चला चला चल मित्रांनो, तर चला आता आज काय कामा सुट्टी आहे, थोडंसं काम आहे तिकडे, एक लग्नाला जायचंय मला, तर मी लग्नाला निघालोय आज, पंढरपूरला लग्नाला चाललोय. तर हे आता असा आज दोन कामं, एक काम तर असलं झालं आज मंगळवारच्या दिवशी, तर मस्तपैकी.
दोन्ही दोन्ही काम असा कसा कळ
तर चला जाऊ का मग?
काय कुठं जाता?
तू आता पंढरपूरला लग्नाला.
होय होय जाचाल की, जाचाल जाचाल.
हा चालतंय, ओके.
तर चला असं तुमची साथ राहू द्या आम्हाला.
हां, असेच सपोर्ट राहू द्या, असेच आमचे चांगले चांगले थोडे थोडे बारीक चिरीक किरकोळ गोष्टीचे व्हिडिओ येतील.
हा
तुम्ही आनंद राहा, आम्ही आनंद राहतो. तर चला, जाऊ मग.
चला.